माझं नाव उमेश मामडयाल आहे. मी इथे एम I D Srinivas Dasari कारखान्यामध्ये काम करत होतो. बीम ठेवताना ते का झालं की कसं झालं की मला पण लक्ष नाही. ते काल येऊन सॉफ्टिंग तोंडाला लागून मी जखमी झालो होतो. त्याबद्दल मालकांनी मला मार्कंडेय रुग्णालयामध्ये घेऊन गेले, तिथं दाखवले होते. त्याप्रमाणे तिथं मला सर्जरी म्हणून ऑपरेशन पण केलेत. मग त्या खर्च मालक ते वगैरे खर्च केलेत. बाकीचे थोडंफार दवाखान्याचे हालाकी घरी ते पण केले. तर आता एक चार आठवडे का थोडंसं त्यांच्याशी किती हजार थोडं मदत केलेत त्यांनी. आत्ता पण मला त्यांच्याशी अजून थोडा मदत करावी म्हणून माझा असा म्हणून मन विचार असा व्हायला. ते अजून त्यांनी सहकारी थोडं मला केलं तर मला.
जाऊ दे, रडू नको, रडू नको, आम्ही आहे तुझ्या पाठीमागं, रडू नको, जाऊ दे ग बस उमेश, रडू नको. उमेश मामड्याल ह्या एक लूम चाल चालवणारा हा कामगार आहे. जवळपास काही मै एक महिना दीड महिन्यापूर्वी या ठिकाणी त्याच्या जो असणारा कारखाना आहे, दासरी कारखाना, त्या ठिकाणी तो काम करताना त्याच्यावर एक लोखंडाचा रॉड पडला आणि जवळपास त्याचं सर्जरी झालेलं आहे. ही कवटी जी आहे ती कवटी फुटलेली आहे आणि त्या ठिकाणी तो जवळपास एक चार दिवस कोम्यात होता. तर मला या माध्यमातून त्या मालकाला म्हणजे क विचारायचं आहे की ज्या कामगारावर तुम्ही आज लाखो करोडो रुपये कमवता, ज्या कामगारामुळं आज तुमचं सर्व काही चालतंय, त्या कामगाराला अर्ध्या रस्त्यावर म्हणजे अर्ध्या वाटत सोडणं हे काम योग्य आहे का? जवळपास ह्या एक असा नियम आहे कामगारासाठी की आपण जर कारखाना चालवत असाल, चार पाचहून जास्त अधिक जर कामगार आपल्यापाशी काम करत असेल तर त्याला विमा व फंड हे लागू करणं कारखानदाराचं काम आहे. या ठिकाणी त्याचं असं काय न करता ह्या कामगारावर, असे बरेच कामगार आहेत या ठिकाणी मी आलो, मला लक्ष तेव्हा लक्षात आलं की कामगारावर कुठल्या पद्धतीनं या ठिकाणी अन्याय केला जातो. आज उमेदच्या आज उमेदची परिस्थिती बघितली, खऱ्या अर्थाने एवढंही भयंकर आहे. आज त्या ठिकाणी त्याला तीन तीन मुलं आहेत, एक म्हणजे आई वडील वगैरे सर्व, हे पूर्ण उदरनिर्वाह उमेदच्या म्हणजे कष्टावर म्हणजे काम करत होतं तेव्हाच हे चालत होतं.
परंतु आज बेड रेस्ट असल्यामुळं तो खरं त्याचं म्हणजे अश्रू थांबेनात आम्हाला बघून. तो रडतोय की बाबा मी म्हणजे काम करणारा, मी घर परिवार सांभाळणारा माणूस, आज मी बेड रेस्ट, माझ्या मुलाचं काय होईल, माझ्या मुलाच्या शिक्षणाचं काय होईल, माझ्या लेकरावाचं काय होईल, असा त्याला चिंता सतवते. परंतु या माध्यमातनं मी सांगू इच्छितो की उमेश, तू टेन्शन घेऊ नको, आम्ही तुझ्यासोबत आहे आणि उद्या त्या मालकाला आम्ही भेट देऊन तुला खरं शंभर टक्के आम्ही न्याय मिळवून देण्याचं काम करू आणि आम्ही करणार.